नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि दिलासादायक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये स्टेटस परत एकदा बदलून आता तिथे रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. ते जिल्हे कोणते आहेत, त्याच्यानंतर काही जिल्ह्याबद्दल ज्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, यवतमाळ यासारखे जे जिल्हे आहेत या जिल्ह्याचं नेमकं काय अपडेट आहे याबद्दल देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कोणत्या कोणत्या सालाचे पैसे दाखवायला सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या सालाचे पैसे शेतकऱ्यांना जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, चला तर बघूया. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी माहिती दिली जाते ती एकतर शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते किंवा अधिकाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. मित्रांनो, आता जी मिळालेली माहिती आहे ती आहे बुलढाणा, त्याच्यानंतर वाशिम, त्याच्यानंतर बीड आणि लातूर या जिल्ह्यातील जे स्टेटस आहे ती एकदा परत एकदा बदलायला सुरुवात झालेली आहे आणि आता परत बदलून जिथं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत होतं तिथं आता शेतकऱ्यांना रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तिथे तुम्हाला आता जी काय तुमचा पीक विमा जो मंजूर असेल, तुम्ही ज्या पद्धतीनं ज्या म्हणजे क्लेम केला असेल, मग तो लोकलाइजचा असेल तर लोकलाइजमध्ये दाखवत आहे, तुमचं पोस्ट हार्वेस्ट असेल तर पोस्ट हार्वेस्टमध्ये दाखवत आहे, त्याच्यामध्ये नंतर यील्ड बेस तुम्हाला मंजूर झालेला असेल तर ती रक्कम तुमच्या यील्ड बेस समोर दाखवत आहे. जे काय तुमचं क्लेम असेल त्याच्यासमोर तुम्हाला ती रक्कम दाखवायला आता सुरुवात झालेली आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना खरीप 2024ची रक्कम पडायला देखील सुरुवात झालेली आहे. सकाळीच मला एका शेतकऱ्याच्या माध्यमातून स्क्रीनशॉट टाकण्यात आला की सर मला पैसे जमा झालेले आहेत. मित्रांनो, ही होती खरीप 2024 संदर्भातील अपडेट. मित्रांनो, आता रब्बी 2023चे देखील बऱ्याच शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयापेक्षा कमी रक्कम मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांना 1000 रुपये कमीत कमी मिळावे यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ 4 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि ते देखील शेतकऱ्यांना पडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, तसेच यवतमाळ आणि सोलापूरचा काही भाग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी विचारणा होते कमेंटमध्ये की आमच्या जिल्ह्याचा अपडेट तुम्ही देत नाही. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचा अपडेट असंच आहे की तुमच्या या 4 जिल्ह्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, यवतमाळ आणि सोलापूरचा काही भाग यामध्ये कंपनीच्या माध्यमातून 110% जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि 110% जास्त नुकसान दाखवल्यामुळं जोपर्यंत राज्य शासनाचं पूरक अनुदान कंपन्यांना मिळत नाही तोपर्यंत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा वाटप होणार नाही. मित्रांनो, या जिल्ह्यातील जो पीक विमा आहे हा मोठ्या प्रमाणात पेंडिंग आहे आणि या शेतकऱ्यांच्या ज्या रकमा आहेत त्या देखील मोठ्या असणार आहेत. मित्रांनो, हे होतं या जिल्ह्याबद्दलचं अपडेट. तसेच नाशिक जिल्ह्याबद्दल देखील अपडेट अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीचं आलेलं नाही आहे, त्याच्यामुळं त्याबद्दल सांगणं योग्य ठरणार नाही. मित्रांनो, असो, ज्या ज्या जिल्ह्याच्या अपडेट आपल्याकडे होत्या त्या त्या जिल्ह्याबद्दल आपण अपडेट दिलेली आहे. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.